नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे काही रोजच्या उपयोगी अशा टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्या टिप्स आणि ट्रिक्स वापरल्यामुळे आपलं रोजचं जे काम आहे ते खूप सोपं होतं. अशा या उपयोगी टिप्स आहेत. पहिली टीप आपली अशी आहे की जेव्हा आपण मा मार्केटमधून शेवग्याच्या शेंगा आणतो, या शेंगा आपण काय करतो, आणल्यावर खूप जेव्हा भाजी करायची असेल तेव्हा आपण त्या कट करून घेतो आणि त्याची जी खूप सारी सालं आहेत ती आपण फेकून देतो. याची सालं फेकून न देता हे थोडी थोडी सालं काढायची, कारण या सालांमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम्स, विटॅमिन्स आणि प्रोटीन्स असतात. जे कॅल्शियम आपण डॉक्टरच्या गोळ्यांमधून घेत असतो ते कॅल्शियम आपल्याला या शेंगांमधून मिळत असतात. त्यामुळे याची जी सालं आहेत ती जास्त नाही काढायची. सालं जास्त न काढल्यामुळे शेंगांची चवही चांगली राहते, खूप चांगली चव राहते. त्यामुळे ही टीप तुम्ही नक्की वापरून बघा. आता दुसरी टीप आपली अशी आहे की जेव्हा पण आपण वाटणासाठी कांदा भाजतो तेव्हा तो भाजताना आपण लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यामध्ये भाजायचा. म्हणजे ज्या कढईतून आपण लोखंडाच्या कढईतून भाजतो त्यातून आपल्याला शरीराला आवश्यक असणारे लोह आपल्याला मिळते. तिसरी टीप आपली अशी आहे की सकाळी आपली खूप घाई असते. घाईच्या वेळेस आपल्याला बटाटे सोलण्याचं फार किचकट काम करायचं असतं. क ते आपल्याला पराठे करायला किंवा बटाट्याची भाजी करायला बटाटे सोलावे लागतात आणि सकाळी सकाळी खूप घाई असते. अशा वेळेस आपण ही ट्रिक वापरू शकतो. मी इथे झारा वापरलेला आहे, जो झारा आपण तळण्यासाठी वापरतो तो झारा इथे वापरला आहे. त्या झाऱ्यावरती बटाटा ठेवायचा आणि अलगद हाताने प्रेस करायचा. असा प्रेस केल्यामुळे बटाटा खाली पडतो आणि जी बटाट्याची साल आहे ती वरती राहते आणि आपलं काम हे सोपं होतं आणि पटकन होतं. ही टीप ट्रिक तुम्ही याआधी कधी वापरली आहे का, मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या अशा नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे हा किसलेला जो बटाटा आहे याचा तुम्ही पराठा बनवू शकता, भाजी बनवू शकता. आपली दुसरी टीप अशी आहे की आपण इथे गव्हाचं पीठ आहे हे मळून घेतो आणि त याच्या चपात्या बनवतो तेव्हा त्या आपल्या कडक राहतात. त्या कडक राहू नये यासाठी काय करायचं, पीठ जेव्हा आपल्याला मळून होतं तेव्हा थोडंसं आपण त्याच्यावरती दूध टाकायचं आहे. अगदी दोन ते तीन चमचे आपल्या पोह्याचा जो चमचा असतो तेवढे चमचे दूध याच्यात टाकायचं आणि पुन्हा एकदा ते पीठ मळून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं आणि या मळलेल्या पिठाच्या तुम्ही चपात्या करून बघा, तुमची चपाती संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूत राहते, अजिबात कडक होत नाही चपाती. तर या पद्धतीने तुम्ही नक्की टीप चपात्या बनवून बघा, खूप छान चपात्या मऊ राहतात. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आता ह्या चपात्या आपण बनवलेल्या आहेत त्या आपण टोपलीमध्ये ठेवल्यात, म्हणजे टोपलीमध्ये त्या चपातीला अजिबात पाणी सुटत नाही आणि चपाती बघा किती मऊसूद आहे. ही चपाती संध्याकाळपर्यंत अशीच मऊसूद राहते, अगदी आत्ता बनवले अशी वाटते. तर नक्की व्हिडिओला लाईक करा. Thank you.